नमस्कार एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल अशी मी आशा करते. तर माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत माझ्या dailyruotine बरोबरच खूप दिवस झाला शिलाई मशीनला ऑइलिंग केलेलं नाही आहे, कारण त्यांच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि तुम्ही सुद्धा खूप दिवस झालं शिलाई मशीनचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहिला नसाल तर आज नक्कीच पाहणार आहात. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत माझ्या शिलाई मशीनला ऑइलिंग कसं करते किंवा खूप दिवस झालं तिला ऑइलिंग केलं नाही आणि आता मी खूप दिवस झालं तिला चालू पण केलं नाही. तसं एक दोन शिलाई मशीनला म्हणजे एक दोन वेळेस चालू केलं आहे, मात्र साड्यांना वगैरे पिको करण्यासाठी. मात्र साधी जी माझी शिलाई मशीन आहे तिला खूप दिवस झालं मी ऑइलिंग पण केलं नाही आणि तिची काळजी पण घेतली नाही. तर आज तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे किंवा माझे शिलाई मशीनची थोडीशी काळजी, तिला ऑइलिंग करायचं आहे आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. ठीक आहे, तर पोरं खेळायला लागलेली आहेत आणि श्रीजा जी आहे ती झोपणार आहे. सुरुवातीला तिला झोपवते आणि त्यानंतर मग मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या साध्या शिलाई मशीनला ऑइलिंग कसं करते मी किंवा तुम्ही कसं केलं पाहिजे. आता माझी शिलाई मशीन घेऊन जवळजवळ 7-8 महिने झाले. तर आता मी आत्तापर्यंत तिला 15 दिवसाला ऑइलिंग करत होते, मात्र आता तिला इतकं काय 15 दिवसाला करत नाही आहे. आता यूट्यूबमुळे माझं खूपच तिच्याकडे दुर्लक्ष झालं आहे किंवा मी जास्त आता कस्टमर पण आलेले नाही आहेत, त्यामुळे काही काम पण केलेलं नाही त्याच्यावरती, त्यामुळे तिच्याकडे दुर्लक्ष झाले. आणि I hope म्हणजे ती खूप म्हणजे EMIवरती मी परचेस केली आणि ती घेण्यासाठी खूप स्ट्रगल घेतलेला आहे. म्हटलं आता तिच्याकडे दुर्लक्ष करून नाही चालणार, कारण पार्ट जे आहे ते गंजून गेले ना खूप वायपट जातात. म्हणताना मग तिचं ऑइलिंग करायचं आहे. आणि आज मी साध्या शिलाई मशीन ऑइलिंग कसं करायचं ते सांगते. पोरांना झोपवते, ते ज्या वेळेत झोपतात तेवढ्या वेळेमध्ये मग मी तुमच्यासोबत शेअर करते साध्या शिलाई मशीनला ऑइलिंग कसं करायचं आणि पिकोफॉल मशीनला कसं ऑइलिंग करायचं ते तुम्हाला परत कधीतरी किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करते. ठीक आहे, तर चला मग.
तर एव्हरीवन, इथं घरातली सगळी काय कामे आटपलेली आहेत. आज थोडीशी तब्येत बरी नव्हती, कणकण आलेली आहे, तरीसुद्धा लवकर वगैरे आवरून घेतलं, कारण यूट्यूबमुळे कसं होतं आहे माहिती आहे का, रोज एक तरी व्हिडिओ अपलोड करावाच लागतो. आणि इकडं पोरांना पण झोपी घातलेला आहे. आता चला म्हटलं आता तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर करायचा आहे. आणि बघू शकता सगळं काही क्लिनिंग झालेले आहे, कपडे वगैरे धुवून पण झालेले आहेत. आणि आता जवळजवळ 1-2 वाजतच आलेले आहेत, 1-1.5 तर वाजलेलेच आहेत I think. तर चला म्हटलं आता पटपट आवरते आणि आज आपण साध्या शिलाई मशीनला कसं ऑइलिंग करायचं ते तुमच्यासोबत सांगणारच आहे. शेवटी सुरुवातीला मी तुम्हाला माझी शिलाई मशीन कोणती आहे किंवा काय आहे सगळं काय डिटेलमध्ये सांगते. खूप दिवस झालं शिलाई मशीनचा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती पाहायला भेटला नसेल, कारण आता खूप दिवस झालं कस्टमर पण आलेले नाही आहेत. आणि कसं झालं आहे, या यूट्यूबमुळं माझं थोडंसं दुर्लक्ष होत चाललं आहे. यूट्यूबचं एडिटिंग म्हणा किंवा यूट्यूबची सेटिंग्स म्हणा, त्याचबरोबर पोरांकडे लक्ष द्यायचं, टिफिन घालायचा, टिफिन बनवायचं, सगळ्या काही कामाकडे लक्ष देता देता खूप वेळ होऊन जातो.
तर सुरुवातीला मी दोन्हीच्या दोन्ही माझ्या शिलाई मशीन ज्या आहेत त्या पाट्यावरून खाली घेते आणि मी आता ह्या दोन्ही शिलाई मशीन EMIवरती परचेस केलेले आहेत आणि यांची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. जर तुम्हाला सुद्धा जर EMIवरती परचेस करायचे असतील तर तुम्ही ह्या कंपनीच्या दोन्हीसुद्धा शिलाई मशीन परचेस करू शकता. त्यामुळे तर बघू शकता आता पाट्यावरून मी शिलाई मशीन घेतली. ती आता साधी शिलाई मशीन जी आहे तिची खूप दिवस झाली काळजी गेली नव्हती आणि आता कसं उन्हाळ्यामुळे वारं वगैरे खूप जाम सुटतं, त्यामुळे खूप धूळ वगैरे येते आणि हा जो माझा पाटा आहे याचासुद्धा म्हणजे आवाज वगैरे यायला लागलेला आहे. आता त्याचीसुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे, कारण त्याचेसुद्धा नट्स वगैरे ढिल्ले झालेले आहेत, लूज झालेले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा पाहायचं आहे एक दिवशी. त्यावरती पण तुमच्यासाठी व्हिडिओ लवकरच घेऊन येईन, कारण आता पोरांमुळे पोरांचा आणि यूट्यूबचं एडिटिंग करणं खरंच जितकं वाटतं तितकं व्हिडिओ बनवणं किंवा एडिटिंग करणं इतकं सोपं नाही आहे. ठीक आहे, असो. तर बघू शकता अशा काही माझ्या दोन शिलाई मशीन आहेत. एक साधी जी आहे ती राज कंपनीची आहे. याची सेटिंग, केअरिंग, ऑइलिंग सगळं काही मी ऑलरेडी पहिल्यांदा स्टार्टिंगला सगळं शेअर केलेलं आहे. मात्र म्हटलं चला ते खूप जुने व्हिडिओ झाले किंवा खूप दिवसाचे झाले, लेटेस्ट नाही आहेत. आता लेटेस्ट मी ब्लॉगिंग वगैरे शेअर करते आणि म्हटलं चला त्यामध्येच तुमच्यासोबत हे पण शेअर करावं, कारण तर माझे जे ऑडियन्स आहेत, जे माझे व्ह्युअर्स आहेत ना, ते सगळे शिलाई मशीन रिलेटेडच्या ह्याच्यामध्येच आहेत. म्हटलं त्यांना नर्वस करायला नको, नाराज करायला नको, म्हणून मग मी ह्या माझ्या ब्लॉगिंग व्हिडिओमध्येच तुम्हाला शिलाई मशीन रिलेटेड, स्टिचिंग रिलेटेडसुद्धा काही काही पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला कंटिन्यू राहा, स्किप करू नका व्हिडिओ. आणि बघू शकता ह्या मशीनी ज्या आहेत सुरुवातीला मी स्टार्टिंगला काय केलेलं आहे, व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. जर तुमची शिलाई मशीन नवीन असेल तर तुम्हाला 15 दिवसातून ऑइलिंग हे 100% केलंच पाहिजे, तरच तुमची मशीन व्यवस्थित काम करते. आता हे माझं ऑइल जे आहे हे शिलाई मशीनसोबत मिळालेलं आहे आणि याची बॉटलसुद्धा शिलाई मशीनसोबतच मिळालेली आहे. आता ते ऑइलिंग जे आहे ते संपत आलेलं आहे, त्यामुळे आणि आता बघू शकता ऑइलिंग करत असताना जे छोटे छोटेसे होल्स असतात ना, त्या होल्समध्येच तुम्हाला सुरुवातीला ऑइलिंग करायचं आहे. आणि त्यानंतर जे काही खालचे पार्ट्स वगैरे आहेत जिथे जड, आता जर ऑइलिंग तुम्ही वेळच्या वेळेस नाही केलं ना तर शिलाई मशीन जी आहे ना ती जड येते, अजिबात चालत नाही आणि आवाजसुद्धा करते. त्यामुळे लक्ष द्या, जर तुम्हाला शिलाई मशीन जड येत असेल, आवाज देत असेल तर पटकन ऑइलिंग करून घ्यायचं. सुरुवातीला मी इथे एक रुमाल केलेला आहे, या रुमालानं व्यवस्थित शिलाई मशीन चकचकीत अशी पुसून घेतलेली आहे. जिथे जिथे पार्ट्समध्ये हे होतात ना तिथे तिथे आपल्याला सगळं काही व्यवस्थित ऑइलिंग करून घ्यायचं आहे. सुरुवातीला साफ करायचं, त्यानंतर ऑइलिंग करायचं. शिलाई मशीन साफ करण्यासाठी एक तुम्हाला इथं ब्रश घ्यायचा आहे. बघू शकता किती धूळ झालेली आहे, प्लेट्समध्ये दोरा वगैरे अडकलेला आहे मशीनच्या टेन्शनला. आता ही मी यूज केली नाही तरीसुद्धा त्याच्यात दोरा वगैरे अडकला. यूज करून I think जवळजवळ महिनाभर होत आलेलाच आहे. यूट्यूबमुळे माझं त्याच्याकडे दुर्लक्ष, आणि तसं बघायला गेलं तर तुम्हाला माहितीच आहे मला ब्लाऊज स्टिचिंग इतकं जास्त जमत नाही, त्यामुळे मी मग फक्त टॉप्स अल्टर करणे किंवा इतर कोणतेही कपडे अल्टर करणे, त्याचबरोबर पिकोफॉल करणे इतकेच कस्टमर घेते आणि ते इथे बरेचसे येत नाहीत. आणि त्याचबरोबर माझी जितकी जाम इतकी ओळख पण इथे झालेली नाही आहे, कारण मी आता हल्ली शिलाई मशीन परचेस केलेले आहेत आणि पोरं लहान असल्याकारणाने मी जास्त कस्टमर स्टार्टिंगला घेतले नव्हते. आत्ता कुठे एक दोन एक दोन घ्यायला चालू केले होते, तसे बरेचसे स्टार्टिंगला आले, जसे की मी ग्रुपला वगैरे मेसेज टाकल्यानंतर सोसायटीमधले आसपासचे आले. मात्र आता पोरातनं होत नाही म्हणून एक दोन कस्टमरना सांगितल्यापासून थोडंसं हे झालं आहे, कारण यूट्यूबकडे पण लक्ष द्यायचं असतं आणि यूट्यूबकडे आज लक्ष दिलं आणि उद्या त्याच्याकडे काहीच लक्ष नाही दिले ना तर यूट्यूबचे चॅनल जे आहे त्याची ग्रोथ थांबते. त्यामुळे डेली न चुकता त्याला लक्ष द्यावंच लागतं. असो, तर जर शिलाई मशीन आवाज करत असेल तर ती प्लेट वगैरे काढून घ्यायचे, त्याचे स्क्रू जे आहे ते लूज करायचे आहेत तुम्हाला आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित ऑइलिंग वगैरे करून घ्यायचं आहे आणि व्हीललासुद्धा व्यवस्थित साफ करून घ्यायचं आणि त्यानंतर व्यवस्थित ते लूज आहे का बघायचं. लूज नसेल तर फिट करून घ्यायचं, लूज असेल तर तुमची जी मशीन आहे ती अजिबात चालत नाही, त्यामुळे ती फिटच असायला हवी. आणि ऑइलिंग केल्यानंतर तुम्हाला व्हील जे आहे ते अशा प्रकारे फिरवून पाहायचं आहे. ठीक आहे, आता इथं बघू शकता शिलाई मशीन किती चकचकीत झालेली आहे. आता खूप दिवस झालं मी तिची काळजी घेतली नाही, कारण खूप दिवस झालं कामच केलं नाही आणि दुर्लक्ष होतं पोरांकडे. तर सुरुवातीला मी हे व्हील जे आहे तुम्हाला ओपन करूनच मगच दाखवते, कारण हे जाम व्हायला लागलेलं आहे, फिरेनं झालं आहे त्यासाठी. तर बघू शकता ह्या काय होतं माहिती आहे का, व्हीलमध्ये धूळ वगैरे अडकलेली असते, दोरा वगैरे किंचितसा अडकलेला असतो, त्यामुळे शिलाई मशीनचं व्हील जे आहे ते जाम होतं आणि मशीन काम करत नाही. त्यासाठी व्हील पण काढून घ्यायचं आणि व्यवस्थित साफ करून मग अशा प्रकारे तुम्हाला अगदी दोन दोन थेंब जरी तुम्ही ऑइलिंग केलं, दोन दोन थेंब जरी तुम्ही ऑइल सोडलं तरीसुद्धा चालतं आणि व्हील व्यवस्थित अशा प्रकारे तुम्हाला बसवून घ्यायचं आहे. जसं मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवते तसं यावरती बरेचसेच व्हिडिओ चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत, मात्र आता तुम्ही ते कधी शोधत बसणार, त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये नक्की कंटिन्यू राहा. आणि आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि असं समजू नका की शिलाई मशीनच्या काळजीसाठी किंवा शिलाई मशीन रिलेटेडसाठी आम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं होतं, मात्र आता ह्या चॅनलवरती वेगळेच व्हिडिओ येतात असं काही समज घेऊ नका, कारण त्यावरती तुम्हाला silai machine related, stitching रिलेटेडसुद्धा video पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे कंटिन्यू राहा चॅनलवरती आणि व्हिडिओवरती सुद्धा. आता मशीन जे आहे ते अशा प्रकारे उलटी करून घ्यायची आणि त्यानंतर जिथे जिथे जॉईंट पार्ट्स आहेत त्यांनासुद्धा पुसून साफ करून व्यवस्थित ऑइलिंग करायचं आणि ब्रशने व्यवस्थित साफ करायचं. एक ब्रश ठेवूनच द्यायचा शिलाई मशीनसाठी, ठीक आहे. आणि त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आता मी ते टेन्शन खोललेलं, सॉरी शिलाई मशीनचं जे शटल आहे ते ओपन केलेलं आहे. त्या शटलमध्ये मेन प्रॉब्लेम येतो तो म्हणजे शटल. शटल हे शिलाई मशीनचं हृदय आहे. बघू शकता धागे अडकलेले आहेत, त्यामुळे शिलाई मशीन त्यामुळे सुद्धा अगदी जाम होते शिलाई मशीन. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, शिलाई मशीनचे शटल वगैरे व्यवस्थित ओपन करून घ्यायचं आणि त्यानंतर मग व्यवस्थित त्याला ऑइलिंग करून घ्यायचं, साफ करून व्यवस्थित स्टेप बाय स्टेपच तुम्हाला फिटिंग करायची किंवा बसवायचं आहे. नाहीतर एक जरी पार्ट्स तुम्ही वेगळ्या पद्धतीने किंवा चुकीच्या पद्धतीने जर बसवलात ना तर मग मात्र शिलाई मशीन काम करणार नाही. नाहीतर तुम्ही म्हणाल तुझा व्हिडिओ पाहिला आणि आम्ही असं असं काम केलं आणि आमची शिलाई मशीन चालत नाही आहे, असं होता कामा नये. त्यामुळे स्टेप बाय स्टेप फॉलो करा किंवा मी जसं तुमच्यासोबत शेअर केलं आहे तशा प्रकारेच तुम्हाला सगळ्या काही स्टेप्स फॉलो करायच्या आहेत, जेणेकरून तुमचा जो प्रॉब्लेम आहे किंवा तुमची जर शिलाई मशीन जड येत असेल किंवा ऑइलिंग केलं नसेल तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता किंवा कोणत्या पार्ट्सना करायचं ते पण मी तुम्हाला सविस्तररित्या सांगितलेलंच आहे. आणि शटलचा जो पार्ट्स आहे तो व्यवस्थित सरळ आणि जी क्लिप आहे ती उलटी बसवायची आहे, जसं स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते ती स्टेप फॉलो करा. कारण मी म्हटलं तुम्हाला शटल जे आहे ते शिलाई मशीनचं हृदय असतं आणि तेच जर व्यवस्थित नाही बसलं तर तुमची शिलाई मशीन अजिबातच चालणार नाही, जाम येईल, कपडे खाली टीप व्यवस्थित येणार नाही, सुई मोडील, सगळे सगळे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. आणि शटल बसवत असताना खालचा जो पार्ट आहे तो अर्धा आणि शटलचा जो पार्ट आहे तो अर्धा असं करून एक सर्कल बनला पाहिजे. हे एक स्टेप मेन फॉलो करा. आणि 2 in 1 machine किंवा पिकोफॉल मशीनचे जे सेटल आहे त्याची थोडीशी सेटिंग वेगळी आहे, त्याची खूप किचकट अशी सेटिंग आहे. त्यावरती मग मी डिटेल व्हिडिओ एकदा परत कधी तर नक्कीच घेऊन येणार आहे, कारण ते जर ओपन करायला गेलं किंवा खोलून जर परत बसवायला गेलं ना तर तो खूप वेळ खातो. आणि त्या रिलेटेड तसं बघायला गेलं तर व्हिडिओ आहे चॅनलवरती, जरी तुम्हाला नाही सापडला तर मला कमेंट करा, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आता ह्या साध्या शिलाई मशीनचंच आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. खूप गडबडमध्ये पाहण्यामध्ये काहीही अर्थ नाही, डिटेलमध्ये पाहण्यातच खरा मजा असते. छोटीशी जरी बारीक केसा इतकी जरी तुमची चूक झाली ना तरीसुद्धा शिलाई मशीन तुमची वर्क करणार नाही. तर आता हे जे ऑइलिंग आहे व्यवस्थित शटलला सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचे, पार्ट जॉईन करायचे आणि त्यानंतर बॉबिनला सुद्धा व्यवस्थित ऑइलिंग वगैरे करून घ्यायचं. आणि शिलाई मशीनला ऑइलिंग करत असताना नेहमी तुम्हाला संध्याकाळी ऑइलिंग करायचं आहे, जेणेकरून रात्रभर शिलाई मशीनचे पार्ट जे आहेत व्यवस्थित होतील. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे या साध्या शिलाई मशीनचं ऑइलिंग करून झालेलं आहे.
तर मैत्रिणीनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या शिलाई मशीनला ऑइल कसं करायचं आणि कसं साफ केले ते पाहिलेलं आहे. आता पिकोफॉलच्या मशीनला कसं साफ करायचं ते उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया, कारण आता खूप वेळ झालेली आहे आणि पोरं सुद्धा झोपेतून उठलेली आहेत आणि त्यांना जेवण सुद्धा बनवायचं आहे किंवा काहीतरी बनवून द्यायचं आहे त्यांना खायला, भुकेसलेली आहेत. त्यामुळे आता मी इथंच थांबते आणि आता मेन किचनकडे वळूया किंवा पोरांना काहीतरी छान छान बनवून द्यायचं आहे खायला, कारण आता रुटीन सुरू. आता जे झोपलेले वेळेत होते तेवढी वेळ संपली आणि तेवढ्यात ही मशीनची जी आहे ती ऑइलिंग करून घेतलं, कारण खूप दिवस झालं केलं नव्हतं. ठीक आहे, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या शिलाई मशीनला कसं ऑइलिंग करायचं किंवा कसं साफ करायचं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. ठीक आहे, तर चला.
तर शौर्यची फरमाईश होती, मम्मी मला भजी करून दे. म्हटलं चला आता त्याच्यासाठी भजी बनवून देते. खूप काही ह्याच्यामध्ये ॲड केले नाही, मिरची वगैरे घातली नाही, कारण पोरं खातात त्यासाठी. आणि ही घरच्या डाळीपासून बनवलेली मस्त अशी भजी आहेत. आता त्यामध्ये मी काय काय मिक्स केलं सगळं काही एखाद्या नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, कारण आता ते जी क्लिप आहे ती घेतलीच नाही. कारण कसं होतं आहे, पोरं म्हणजे खूप त्रास देतात, झोपेतून उठलं ना तुम्हाला माहितीच आहे त्यांचं रडू सुरूच असतं. मग म्हटलं पटपट हे करते, क्लिप नाही घेत. आणि तळताना भजी मग छोटीशी क्लिप जी आहे ती घेतली. आणि इथं तुम्ही बघू शकता भजी रेडी झालेली आहेत. आता गरमागरम पोरांना भजी देते आणि आपण एका नवीन व्हिडिओमध्ये आता सगळेजण भेटूया. आणि चला मग आता ह्या व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा, छान छान कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. मस्त कुरकुरीत अशी भजी इथं रेडी झालेली आहेत. घरच्या डाळीपासून खूप टेस्टी बनतात. मम्मीने दीपावलीला मस्त अशी घरची डाळ बनवली होती, डाळ बेसन बनवलं होतं आणि त्यापासूनच मस्त अशी भजी बनवलेली आहेत. चला मग या तुम्ही पण भजी खायला आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या काही कमेंट्स असतील, काय अडचणी असतील तर ते आपण मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर बघू शकता भजी रेडी झालेले आहेत. या तुम्ही पण भजी खायला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते, कारण परत सगळ्यांच्या म्हणजे कमेंट्स असतात की खूप वायपट बोलते, खूप लेक्चर देते वगैरे वगैरे, त्यामुळे खूप काही तुमच्यासोबत बोलत बसत नाही. आता ब्लॉगिंगचा व्हिडिओ आहे किंवा ब्लॉगिंग करते म्हटल्यानंतर सगळ्या काही गोष्टी शेअर करायलाच हव्यात असं. तर एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया आणि चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा, व्हिडिओला हाईप करा. ठीक आहे, चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते. चला भेटू, बाय.